आज आपण आपल्या किचनमध्ये एक छान अशी युनिक रेसिपी दाखवणार आहोत. त्याच्यासाठी आपण ही पहिल्यांदा काय केलं आहे तर अळू काढून आणलं आहे, बागेतलं अळू काढून आणलं आहे. ही अळवाची जुडी आहे, ही त्याची मोठी देठं आहेत, ही जाड जाड देठं आहेत, ती मी कापून घेतली आहेत. आता या देठांचं आपण काय करणार आहोत तर पहिल्यांदा आपण ही सगळी कापून म्हणजे सोलून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे त्याची सालं काढून घेणार आहोत. अशी अशी हे बघा, हे असं सगळं सालं काढून घेणार आहोत. आणि ह्या अळवाला खाज अजिबात नाही आहे, हे अळू अगदी खायचं अळू आहे. याच्या अळवड्याही होतात, अळूची पातळ भाजी होते, असं हे अळू आहे. आणि ह्याचं आपण आता काय करणार आहोत, मी असे तुकडे काढून घेणार आहे, सोलून असे मी एवढ्या आकाराचे असे तुकडे काढून घेणार आहे. हे बघा, असे तुकडे काढणार आहे, नंतर ते वाफवून घेणार आहे. थोडं वाटलं तर ह्याला खाज नाही आहे, पण तरीसुद्धा एक कृती करायची म्हणून मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यात थोडंसं आंबट घालून आपण ही सगळी अळवाची देटी अशी वाफवून घेणार आहोत, म्हणजे शिजवून घेणार आहोत. आणि त्यापुढे नंतर आपण बाकीची कृती बघणार आहोत काय करायचं ते. शक्यतो याला मला जाड्या जाड्या काड्या हव्यात, एवढ्या अशा लांबीच्या, म्हणजे आपण काप करतो तसा मला प्रकार करायचा आहे. हे बघा, अशी छान आता मी हे सोलून घेते आणि मग आपण पुढची कृती दाखवते. सोलून मी ती वाफवत ठेवते कुकरच्या एका डब्यात. चांगली सोलून घेतली, त्याला देठ, अळवाची देटी. आता ही आपण वाफवून घेणार आहोत चांगली अशी लाईटच्या कुकरला किंवा कुठच्याही कुकरला एक शिटी काढून किंवा पातेलीत वाफवून घेतली तरी चालेल. जर खाज असेल तर ह्याच्यात चिंच किंवा आमसूल घालून ते उकडवायचं, पण ह्या अळवाला आमच्या खाज नाही, त्याच्यामुळे मी काहीही यात घालत नाही आहे, अशीच उकडवून घेणार आहे आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. हे छान आपण उकडवून झालेलं आहे, बघा सुंदर असं उकडून तयार आहे. आता त्याला आपण मॅरिनेशन करणार आहोत. तर मॅरिनेशनसाठी मी काय वापरणार आहे, पहिलं एव्हरेस्ट का तिखा लाल, एव्हरेस्टचं तिखट वापरणार आहे. हे बघा, एव्हरेस्टचं तिखट. नंतर आवरणात पण घालणार आहे वरती, पण आधी त्या मॅरिनेट करण्यासाठी घालते आहे. त्यानंतर मीठ, मीठ मी हातानंच घालते. हे मीठ, हळद, लिंबू रस. पण लसूण कुटून घेतलाय एकदम, हा बघा छान असा लसूण कुटून घेतलाय, तो लसूण लावणार आहे मी त्याला, हा बघा. आणि हे सगळं एक 10 मिनटं आपण लावून त्याला ठेवणार आहोत. हे बघा असं ते जरा मुरलं की आपण पुढची कृती तुम्हाला दाखवते काय करायचं ते. आपण छान मॅरिनेट करून आता एक 10 मिनटं ठेवूया, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. साठी आपण आवरण करणार आणि ते चटपटीत असं झालं पाहिजे आणि क्रिस्पी पण झालं पाहिजे. मग हा मी बारीक रवा घेतला आहे, 2 मोठे चमचे बारीक रवा, हे थोडंसं बेसन घेतलं आहे आणि हे थोडं क्रिस्पी होण्यासाठी थोडं 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे असे पण मी तिखसुद्धा मी एव्हरेस्टचा लाल तिखा घालणार आहे, कारण हे वरचं आवरण पण चटपटीत झालं पाहिजे. आपण चाट मसालाही चटपटीत होण्यासाठी चाट मसाला घालणार आहोत. हे आता छान असं आपण कालवून घेणार आहोत. जसं आपण वांग्याचे काप किंवा लावतो, बटाट्याचे काप, सुरणाचे काप, तसंच हा प्रकार आहे. एकदम वेगळ्या प्रकारे युनिक डिश आहे, त्याच्यामुळे आपलं हे डिश क्रिस्पी होईल. आता आपण हे आपलं प्राथमिक तयारी झाली. असे आपण अळवाचे काप चांगले घोळवून घेऊया पिठात. चांगलं त्याला व्यवस्थित पीठ दोन्ही बाजून लागलं पाहिजे तरच ते क्रिस्पी होतात. असं 2 मिनटं आपण लावून ठेवूया पीठ. असं छान आपण सगळे घोळवून घेऊया पिठात. आता आपण हे तव्यावर लावून घेऊया. तेल त्याला घालायचं आहे व्यवस्थित.
परतही मी असं तेल लावते त्याला, आणि त्याला तेल व्यवस्थित हवं आहे. छान आपण उलटे सुलटे करून क्रिस्पी करून घ्यायचे आता हे. एकदम क्रिस्पी दिसत आहेत. असं आपलं हे क्रिस्पी व्हेज बोंबील खाण्यासाठी तयार आहेत. आता हे आपण असे बाजूला ठेवूया आणि त्याच्याजवळ आणखीन लावूया, म्हणजे एका वेळी आपल्याला मिळू शकतं. तर हे परत लावते मी आणखीन. त्याच्यावर मी तेल लावते. रेसिपी एकदम क्रिस्पी अशी रेसिपी, अळूच्या देठांपासून व्हेज बोंबील. तर ही मी कशी केली पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. अळू आणून त्याची देठं सोलून त्याला मॅरिनेट केलं, शिजवलं, हे सगळं तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.